महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज सन्माननीय कुलकर्णी सर आणि ज्ञानेश चव्हाण सर आपल्याशी हितगुज करण्यासाठी आलेले आहे. तरी सर्वप्रथम मी दोन्ही शिक्षकांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद मानतो की आपण शिक्षकाच्या पुढील आंदोलनाची ध्येय धोरणे आणि दिशा साठी या ठिकाणी चर्चेला उपस्थित राहिले. तर सर्वप्रथम मी कुलकर्णी सरांना असा प्रश्न विचारू इच्छितो की शिक्षण मंत्र्यांनी नुकतंच अधिवेशनामध्ये आपल्याला आश्वासन दिलंय, घोषणा केली आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच एक जूनपासनं आपल्याला अनुदान या ठिकाणी ते टप्पावाढ देणार आहे. तर याविषयी शिक्षक समन्वय संघाची भूमिका काय आहे?
शिक्षक समन्वय संघाची भूमिका प्रथमतः तर या घोषणेचं त्रेसष्ट हजार शिक्षक बांधवांच्या वतीनं स्वागतच करतो. त्याचं कारण असं की शिक्षण मंत्री संवेदनशील आहेत, त्यांनी मागचा एक टप्पा आम्हाला दिलेला आहे. पण त्या स्वागताबरोबर किंवा त्यांनी जो काही ही घोषणा केली त्या घोषणेचं स्वागत करत असतानाच आमच्या त्रेसष्ट सत्तर हजार जे काही शिक्षक बांधव आहेत त्यांच्या मनामधला जो काही शंका आहे, त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसला ऐन दिवाळीच्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर बसलो होतो. आझाद मैदानावर संवेदन शिक्षण मंत्री स्वतः आले. स्वतः येऊन त्यांनी आमच्या समन्वय संघाचे ज्ञानेश चव्हाण असतील, आमचे जगदाळे सर असतील, सगळे जे काही बांधव तिथं उपस्थित होते त्यांच्यासोबत चर्चा केली. चर्चा करून एक पत्र काढलं त्यांनी आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की प्रतिवर्षी टप्पा देऊ, सप्टेंबरच्या संच मान्यतेनुसार टप्पा देऊ. मात्र त्या पत्र तिथंच हवेतच विरलं. ते पत्र देत असताना आमच्या सगळ्या सगळ्या शिक्षक बांधवांना त्यांनी सांगितलं की दिवाळी गोड करा. तिथं फराळाचं आम्हाला आणून दिलं, पेढे दिले, गोडधोड दिलं आणि तिथून घरी आलो तर आज आठ महिने नऊ महिने होऊन गेले, अजूनही त्या पत्राचं कुठंही कार्यवाही झालेली नाही. अशा घोषणा होतात. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला सुद्धा मला असाच एक कटू अनुभव आलेला आहे सर, की त्या अनुभवामधून आम्हाला एक शासनादेश काढला, शासनादेश काढला, नंतर शासनादेश आल्यानंतर सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर एकोणावीस महिन्याचा पगार त्रुटी समितीच्या नावाखाली आघाडी सरकारनं आमचा गिळंकृत केलेला होता. त्यामुळे सगळ्या शिक्षकाच्या मनामध्ये भावना आहे, तीव्र अशा प्रकारचा असंतोष आहे. घोषणा नुसते कागद या माध्यमामधून आम्हाला न्याय मिळणार नाही, तर खऱ्या अर्थानं न्याय जर मिळवायचा असेल किंवा जी काही शिक्षण मंत्री असतील, शिक्षण मंत्र्यांनी जी काही घोषणा केली त्या घोषणेला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप जर द्यायचं असेल तर शासन आदेश निघाला पाहिजे. त्या शासन आदेशाबरोबरच तेवीस चोवीसच्या संच मान्यतेसोबतच संच मान्यता वितरित केल्या पाहिजे, त्यासोबतच अनुदान वितरणाचा आदेशही दिला पाहिजे. आणि किमान आचारसंहिता लागण्यापूर्वी एखाद्या महिन्याचा का होईना वाढीव टप्प्याचा पगार आमच्या शिक्षक बांधवाच्या खात्यात पडला पाहिजे. त्याच वेळेस जी काही घोषणा केली त्या घोषणेला खऱ्या अर्थानं अर्थ प्राप्त होईल. आम्हाला माहिती आहे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळेच ती घोषणा बदलली. त्यासाठी आमचे भारत जामनिक असतील, सन्माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर असतील, त्यानंतर रहाटे काका असतील, आमचे मराठवाड्याचे शिक्षक आमदार काळेसाहेब असतील, सरनाईक साहेब असतील, सर्व शिक्षक आमदार त्यांनी प्रयत्न केले. प्रयत्नाची पराकाष्ठा करून तीन दिवसापूर्वी केलेली घोषणा बदलायला लावली. पण या सगळ्या लोकांनी केलेली मेहनत, या सगळ्या लोकांनी केलेली मेहनत आणि शिक्षण मंत्र्यांनी केलेली जी काही घोषणा आहे त्या घोषणेला जर मूर्त स्वरूप यायचं असेल आणि त्याच्या खऱ्या अर्थानं शिक्षकांना आणि सरकारला सुद्धा जर फायदा घ्यायचा असेल, शिक्षकांना फायदा झाला तरच सरकारला फायदा होणार आहे आणि तो जर फायदा करून घ्यायचा असेल तर शासन आदेश, शिक्षकांना अनुदान वितरणाचे आदेश आणि किमान एक महिन्याचा पगार आचारसंहितेपूर्वी खात्यात पडला पाहिजे. त्याच वेळेस त्या घोषणेला अर्थ प्राप्त होईल.
धन्यवाद सर. चव्हाण सरांना मला पुढील प्रश्न विचारायचा आहे की संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी आता बऱ्याच अशा घोषणा केलेल्या आहे, त्यामध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, आत्ताच आज जाहीर केलेली लाडका भाऊ योजना असेल, तर सरकारला नेमकं खरंच लाडक्या शिक्षकाकडं शिक्षकाला खरंच विसरलेत का? तुम्ही पाठीमागच्या फोटोमध्ये दिसताय, शिक्षण मंत्री तुम्हाला शब्द दिलता आणि मग आता हे एवढं मोठं चित्र असताना कोट्यावधीचा निधी जात असताना शिक्षकाला मला वाटतं हजार पाचशे कोटी रुपयेच लागतात. मग याविषयी नेमकी पुढील आंदोलनाची ध्येय धोरणं काय आहे का? तुम्ही शांतच बसणार आहात? संवेदन मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री हा प्रश्न सोडवतील का? का समन्वय संघ ताकदीनं आता परत मैदानात उतरणार?
निश्चितच सर, महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण ही एक योजना आणली. ह्या ह्या योजनेचा जर आपण एकंदरीत योजनेचा खर्च जर बघितला तर जवळपास पंचेचाळीस हजार कोटीच्या घरात आहे आणि या महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट हजार शिक्षक वर्ग असा आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासून विनावेतन काम करतात. या त्रेसष्ट हजारपैकी किमान जवळपास चाळीस टक्के तीस ते चाळीस टक्के यामध्ये सुद्धा महिला शिक्षिका आहे. मग ह्या महिला शिक्षिका या महाराष्ट्राच्या ला सन्मान्य मुख्यमंत्री असेल किंवा अर्थमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या त्या लाडक्या बहिणीनं असू शकत नाही का? मग यांना सुद्धा सरकार त्याच भावनेने न्याय का देऊ शकत नाही? यांच्यासाठी संबंध त्रेसष्ट हजार शिक्षकांसाठी फक्त आठशे कोटीची तरतूद लागते. म्हणजे एकीकडं मागणी नसताना पंचेचाळीस हजार कोटी खर्च करण्यास शासन तयार आहे आणि एकीकडे गेल्या पंधरा वीस वर्षापासून आमच्या ज्या काही बहिणी बहिणी असतील, ज्या विना वेतनावर आपला संसाराचा गाडा चालवत आहेत, आमचे जे काही बांधव असतील ते अनेक संघर्ष करून या ठिकाणी आपला संसार चालवत आहेत, अनेक हे लॅपष्ट त्या ठिकाणी ते सहन करत आहेत. त्या त्रेसष्ट हजारापैकी जे काही बांधव आहेत त्यांच्या ज्या काही बायका किंवा पत्नी मुलं बाळं असेल त्या सुद्धा या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी असू शकत नाही का? मग त्यांना सुद्धा या वेदना त्या ठिकाणी सहन करावं लागू राहिल्या. आणि एकीकडं हा शिक्षक विनावेतन का शिक्षक ही भूमिका बजाव बजावत असताना, नोकरदार असताना त्यांना त्यांच्या बायकांना त्या लाडक्या बहिणीपासून वंचित राहावं लागतं. म्हणजे त्यांना त्या योजनेचा सुद्धा लाभ नाही आणि एकीकडं आपल्या स्वतःच्या पतीला, स्वतःच्या नवऱ्याला हक्काचा पगार सुद्धा नाही. अशा दोन्ही बाजूंना त्या ठिकाणी एक अन्याय आमच्या त्या पत्नींवर, त्या शिक्षक बांधवांच्या बायकांवर होतोय. मग ह्या सर्वांचा विचार खरं तर माननीय मुख्यमंत्री बांधवां मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजेत. आता आपण सांगताय की शिक्षक समन्वय संघाची नेमकी काय भूमिका आहे किंवा संबंधित माननीय मुख्यमंत्री शिक्षण मंत्री यांनी केलेल्या घोषणेत तुम्ही समाधानी आहात का? आत्ताच आदरणीय दीपक कुलकर्णी सरांनी सांगितलं की यापूर्वी अनेक घोषणा झाल्या. माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी छातीला माती लावून एक घोषणा केली होती की या राज्यातल्या या शाळा एकदाच काय जो हिसाब करून सनी एकदाच यांना छातीला माती लावून यांना शंभर टक्के अनुदान देण्याची आणि यांच्यासाठी पाच हजार कोटीची तरतूद आम्ही करतो आहोत अशा पद्धतीची घोषणा केली होती. परंतु त्यामध्ये फक्त अकराशे कोटीची एक भरीव तरतूद करून सनी एकच टप्प्याचं नियोजन तत्कालीन सरकारने केलं. मग त्यानंतर पुढे त्याचं काय झालं त्या घोषणेचं अजून अजूनपर्यंत आम्हाला त्याचं उत्तर मिळालं नाही. म्हणून आता जी काय घोषणा झाली, सरांनी सांगितल्याप्रमाणे मागं सुद्धा सन्माननीय या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री, ज्यांना एक ऐतिहासिक शिक्षण मंत्री असं म्हणतो आम्ही, की ज्यांनी एक शिक्षकांसाठी खरंच भरभरून देण्याची दानत ज्यांच्यामध्ये आहे, स्वतः मैदानात आले. मैदानात येऊन कुलकर्णी सर असतील, आम्ही बरेच समन्वयक होतो, यांच्यासोबत बसून चर्चा केली. चर्चा करून आम्ही त्यांना आमच्या जे काय रास्त मागण्या आहेत त्या रास्त मागण्या प्रामाणिकपणे सांगितला. दिवाळीचा वे प्रेड होता, दिवाळीची वेळ होती, राज्यातले हजारो बांधव त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी येऊन बसले होते. या सगळ्या गोष्टी गरज असताना अतिशय आश्वासक असं आश्वासन आम्हाला दिलं आणि ते देत असताना आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही येत्या पुढील वर्षापासून प्रतिवर्षी, म्हणजे पुन्हा तुम्हाला वारंवार आंदोलन करायची गरज नाही, प्रत्येक वर्षी तुमचा टप्पा वाढ हा येणाऱ्या सप्टेंबर संच मान्यतेच्या आधारे जे मान्य शिक्षक होतील त्या सर्व शिक्षकांना प्रतिवर्षी टप्पा लागू होईल आणि येणाऱ्या पुढच्या वर्षापासून पुढचं वर्ष आता नोव्हेंबरमध्ये दिलेला शब्द हा पुढचं वर्ष म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस आम्ही सर्वांनी धरलं. जरी त्याच्यामध्ये स्पष्ट तारीख नसेल पण पुढचं वर्ष म्हणजे चोवीसच असतं असं आम्ही गृहीत धरतो आणि एक जानेवारी चोवीस पासून पुढचं पुढचा टप्पा आम्हाला दिला जाईल अशी भावना धरून किंवा असा विश्वास ठेवून आम्ही तत्कालीन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं होतं. सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय स्वतः मैदानात आल्यानंतर एक राज्याचा प्रमुख, शालेय शिक्षण विभागाचा प्रमुख जर आश्वासन देत असेल तर निश्चितच आंदोलन करताना एक पाऊल मागं यावं लागतं. ही भावना मनामध्ये ठेवून उपस्थित सर्व शिक्षक बांधवांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्याला सगळ्याच्या सहमताने ते आंदोलन आम्ही त्या ठिकाणी तात्पुरतं थांबवलं होतं. त्याही आंदोलनात आम्हाला शिक्षण मंत्री महोदयांनी दिवाळीचा खाऊ दिला होता, सर्वांनी आनंदाने तो खाऊ घातला, परंतु तो खाऊचा गोडवा आजही आमच्या तोंडात कायम आहे. त्यामध्ये आम्हाला अजूनही पाहिजे तो न्याय मिळाला नाही, म्हणून त्या ठिकाणी तो न्याय मिळावा आणि आता ह्या घोषणा पुन्हा त्याच घोषणावानी त्या ठिकाणी तिचं पुनरावृत्ती होऊ नये त्या अनुषंगाने गेल्या बारा जुलैपासून आम्ही जालना जिल्हा परिषद समोर महाराष्ट्रात या जालना जिल्ह्यातील सगळे अंशतः अनुदानित बांधव, जेवढे काही या जिल्ह्यामध्ये अंशतः अनुदानित बांधव वेतनावर काम करते ते त्या घोषणावर समाधानी नाही आहे हे शासनाला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. आणि ह्या सर्व जालन्यातील सगळे शिक्षक बांधव एकत्र येऊन बारा जुलैपासून विद्यार्थ्याचं कुठलंही शैक्षणिक नुकसान न होऊ देता चार ते सहा आणि सुट्टीच्या दिवशी पूर्ण वेळ आम्ही त्या ठिकाणी मैदानावर लाक्षणिक आंदोलन करीत आहोत. हजारो शेकडो बांधव त्या ठिकाणी चार ते सहाच्या वेळामध्ये येऊन लाक्षणिक सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या वेदना आणि मागण्या त्या ठिकाणी मांडत आहे, आपल्या व्यथा त्या ठिकाणी व्यक्त करत आहे आणि सरकारचं लक्ष वेधायचं काम आम्ही त्या ठिकाणी करते. कालच सरकारच्या वतीने या जिल्ह्याचे माजी मंत्री आणि शिवसेना पक्षाचे उपनेते माननीय अर्जुन भाऊ खोतकर हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या वतीने त्यांनी आम्हाला भेट दिली. भेट तुम्ही पाठीमागं बघू शकता. भेटी दरम्यान त्यांनी सांगितलं की उद्याच्याला आमच्या पक्षाची एक महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे आणि एक त्या महत्त्वाची बैठक आहे पुढील नियोजना विधानसभेच्या नियोजनाच्या संदर्भात आणि त्या बैठकीमध्ये निश्चितच आपलं एक निवेदन मी त्या ठिकाणी मांडतोय. आपल्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या प्रभावीपणे त्या ठिकाणी मांडतोय आणि आपण जे काही गोष्टी सांगता त्यानंतर आपल्याला निश्चित काय फायदा होईल, महाराष्ट्रातील साठ पासष्ट हजार हा वर्ग आपल्यासोबत कसा राहील ही भूमिका पटवून माननीय मुख्यमंत्र्यांना मी तुमच्या सर्वांच्या वतीने पटवून देण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल असं एक आश्वासन आम्हाला दिलं आणि आम्हाला विनंती केली की आता आपण तुम्ही हे आंदोलन थांबवलं पाहिजेत. परंतु माननीय अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांना आम्ही विनंती केली की भाऊ यापूर्वी आमचं तोंड पोळलेलं आहे, त्यामुळं आता आम्ही ताक सुद्धा फुकून पेतोय. आम्ही आज तुम्ही जरी आम्हाला विनंती करतात परंतु येणाऱ्या उद्या दोन चार दिवसापासून महाराष्ट्रभर आता हे आंदोलन उभं राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अशा पद्धतीने सर्व शिक्षक बांधव आता आपल्या या मागण्यांसाठी आंदोलन उभं करणार आहे. त्यामुळं आपण तीस जुलैच्या आत शासन आदेश निर्गमित करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री असेल, शिक्षण मंत्री असेल यांच्याकडे प्रयत्न करावा. निश्चितच तीस जूनच्या आत, तीस जुलैच्या आत जर या ठिकाणी शासन आदेश निर्गमित झाला आणि दीपक कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे किमान निवडणुकीपूर्वी एक महिन्याचा पगार जर आमच्या खात्यामध्ये जर त्या ठिकाणी वर्ग करण्याचं काम सरकारने केलं तर महाराष्ट्रातला पासष्ट हजार शिक्षक हा निश्चितच खाल्ल्या भाकरीला जागल्याशिवाय राहणार नाही.
कुलकर्णी सर, मला दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. जर का निवडणुकीच्या अगोदर किंवा आत्ताच ह्या महिन्यामध्ये जर आपल्या खात्यात पगार पडला नाही, जी आर जर निघाला नाही अनुदानाचा, तर जिल्हा स्तरावरील जे काही शिक्षक बांधव आहे त्या जिल्हा स्तरावर कशा पद्धतीने आंदोलन केलं जावं अशी तुमची भूमिका आहे?
सर, आत्ताच ज्ञानेश चव्हाण सरांनी जसं सांगितलंय की आंदोलन जालन्यामध्ये लाक्षणिक स्वरूपामध्ये केलेलं आहे, त्याच पद्धतीनं सर्व जिल्हाभर तीस तारखेच्या आत, तीस जुलैच्या आत आमचा शासनादेश निघावा, कॅबिनेट निर्णय व्हावा, शासनादेश निघावा आणि अनुदान वितरणाचा आदेशसुद्धा निघावा, यासाठी प्रयत्न शासनाने करावेत आणि तो निर्णय घ्यावा. तो जर निर्णय घेतला नाही तर मग मात्र एक तारखेपासून आम्ही आझाद मैदानावर बसणार आहेत. पण तीस तारखेपर्यंत जे काही आठ दिवसाचा काळ आहे त्या आठ दिवसाच्या काळामध्ये जिल्ह्याला प्रत्येक शिक्षणाधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक बांधव प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकचे जे काही अंशतः विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक जे आहेत ते तिथं लाक्षणिक धरणे आंदोलन करणार आहेत. त्यामुळं तीस तारखेपर्यंत निर्णय न घ्यावा आणि निर्णय न झाल्यास आता हे लाक्षणिक आंदोलन तर चालूच आहे, पण आणखी तीव्र अशा प्रकारचा लढा आम्ही आझाद मैदानावर एक तारखेपासून देणार आहोत. त्यामुळं आझाद मैदानाला आम्हाला यायची वेळ येऊ देऊ नये आणि तीस तारखेच्या आत शासन आदेश काढावा आणि लाभ आम्हाला द्यावा, एवढीच पुन्हा या आपल्या माध्यमामधून सर शासनाला विनंती करतोय.
चव्हाण सर, मला एक सांगा की आता जिल्हा स्तरावर शिक्षकांनी काय करायला पाहिजे, म्हणजे पोलीस स्टेशनला कशी परवानगी काढावी, निवेदन कुणाला द्यावं जिल्हा स्तरावरती, हे थोडंसं समजून सांगा.
माझे महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांना आव्हान आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, दोन निवेदन या ठिकाणी गेलेले आहे. एक निवेदन आहे माननीय शिक्षणाधिकारी साहेब प्राथमिक माध्यमिक, त्यानंतर एक निवेदन आहे माननीय जिल्हाधिकारी साहेब, त्यामध्ये समोर फक्त आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि एक कोर आहे त्याच्यावर पोलीस स्टेशनचं जे काही संबंधित तुमचं पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला द्यायचं. आणि हे सगळ्या पी डी एफ आपण सगळ्या जिल्ह्यातील जे काही आपले समन्वय संघाचे पदाधिकारी असतील, काम करणारे जे काही शिक्षक बांधव असेल यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. कुलकर्णी सर असेल, मॅम, या सगळ्या ग्रुपला त्या ठिकाणी सगळ्यांपर्यंत त्या ह्या पी डी एफ पोहोचवल्या आहे. ज्या कुणाकडे नसेल आल्या तर निश्चितच कुलकर्णी सर असेल किंवा मी असेल, तुम्ही आम्हाला पर्सनली व्हॉट्सअप करा, फोन करा.
ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कुणापर्यंत पोहोचवल्या नसेल तर त्या पी डी एफ आम्ही तुम्हाला देऊ. उद्यापासून संबंध महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी सर्वांनी या पद्धतीचे निवेदन तयार करून याची पी डी एफची प्रिंट काढून संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आपण माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्याला हे निवेदन द्यावं. त्यानंतर उद्या हे निवेदन दिल्यानंतर परवा दिवसापासून म्हणजे एकोणवीस तारखेपासूनच आपल्या जिल्हा परिषद समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर त्या ठिकाणी लाक्षणिक आंदोलन करण्याचं नियोजन आपण आपल्या स्तरावर त्या ठिकाणी सर्व शिक्षक बांधवांना सर्व शैक्षणिक नुकसान होणार नाही या पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्या स्तरावर नियोजन करावं.
शैक्षणिक नुकसान होणार नाही.
आता ते तुम्ही तुमच्या पद्धतीने स्थानिक नियोजन करा, तुमच्या स्थानिक अडचणी काय जे असेल किंवा काय नियोजन तुम्हाला करता येईल हे आम्ही आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगता येणार नाही. तुमच्या प्र तुमची स्थानिक भौगोलिक परिस्थिती कशी आहे या सर्व गोष्टीचा विचार करून आपण त्या पद्धतीने सर्व महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांनी नियोजन करावं. हे आंदोलन तीस जुलैपर्यंत जिल्हा स्तरावर चालणार आहे. महाराष्ट्रभर हे आंदोलन आपण पेटवणार आहोत. महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटत चालल्यानंतर विविध प-, प-, प्रकारे आपण त्या पद्धतीने लाक्षणिक आंदोलन सरकारचं लक्ष वेधण्यासाठी करणार आहोत. पण जर तीस जुलैपर्यंत सरांनी सांगितल्याप्रमाणे जर शासन आदेश निर्गमित झाला नाही, आपल्या न्याय मागण्या मान्य झाल्या नाही ज्या निवेदनावर आहे, तर येणाऱ्या एक ऑगस्टपासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये चालू असलेले सगळेच्या सर्व आंदोलनं आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हलवणार आहोत. आणि पूर्ण ताकदीने महाराष्ट्रातील सर्व शिक्षक ज्या अर्थी तीस जुलैपर्यंत आपण पोटतिडकीने जिल्हा स्तरावर आंदोलन करून जर सरकार आपलं ऐकत नसेल तर निश्चितच पूर्ण ताकदीने एक ऑगस्टपासून आपण आझाद मैदान या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचं, व्यापक स्वरूपाचं एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं करणार आहोत. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील संबंध शिक्षक बांधवांनी आपले सर्व कामाला बा-, कामं बाजूला ठेवून सनी आपल्या शाळेचं व्यवस्थापन नियोजन करून पन्नास टक्के शिक्षकांनी आझाद मैदान गाठण्याचं नियोजन करावं.
सर, एक आणखी दुसरा मला प्रश्न विचारायचा होता की आंदोलनामध्ये नेहमी त्रेसष्ट हजार आपण शिक्षक आहोत, पण उगाच दहा टक्के म्हणजे सहा सात हजार शिक्षक खऱ्या अर्थाने ॲक्टिव्ह आहे. तर शिक्षक हा कल्पक असतो, खास करून सोशल मीडियाचा प्रभावी वापर कसा करावा त्याला कळतं. तर कुलकर्णी सर, ह्या सोशल मीडियाचा वापरासाठी आंदोलनात कशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घ्यावा याविषयी थोडं सांगा.
सर, आमचे बांधव प्रत्येक क्षेत्रामध्येच गुणी आहेत, त्यामुळंच शिक्षकाला चौकोनी चिरा म्हटलं जातं. सोशल मीडियाचा चांगल्या पद्धतीनं आमचे बांधव उपयोग करू शकतात. मी सर्व बांधवांना एकच सांगत की आपल्या अनुदान मिळवण्यासाठी जे काही आंदोलनं चालू आहेत त्या आंदोलनाचे फुटेज असतील ते ट्विटरच्या माध्यमामधून, फेसबुकच्या माध्यमामधून शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. किमान सगळे शिक्षक तिथं आझाद मैदानावर आले नाही, जे घरी असतील त्यांनी ट्विटर हँडल असेल, या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून आपले जे काही इव्हेंट घडतायत त्या सगळ्यांना प्रसिद्धी देण्याचं काम करावं. त्याचं कारण सांगतो, लाडकी बहीण योजना आली, ती लाडकी बहीण योजना आल्यानंतर आमचे जे काही तरुण मित्र बांधव आहेत, ज्यांचं अठरा ते पस्तीस पर्यंत वय आहे, त्यांनी मग सोशल मीडियावर
त्यांनी मजाकमध्ये मजाकमध्ये केलं होतं. लाडका.
पोस्ट येत होत्या त्यांच्या की ला लाडक्या बहिणीचं झालं भावाचं काय,
दाजीचं काय?
दाजीचं काय, वेगवेगळ्या पद्धतीनं गम गमतीशीर किंवा मनोरंजनासाठी अशा पद्धतीनं पोस्ट त्यांच्या येत होत्या. आणि त्याची दखल घेऊन मला वाटतं आजच लाडका भाऊ योजना मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली आहे. मग आपलं जे काही दुःख आहे ते आपलं दुःख खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यापर्यंत, शिक्षण मंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा चांगल्या पद्धतीनं वापर करावा. मात्र हे करत असताना अनावधानानं सुद्धा अपशब्द वापरू नये याची सुद्धा मी खबरदारी घ्यावी, एवढंच सगळ्यांना सांगतो. आणि आपला न्याय कशा पद्धतीनं मिळवता येईल यासाठी प्रयत्न करावे.
धन्यवाद. आपण खूप छान पद्धतीनं समन्वय संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील
सगळ्यांनी आंदोलन करा,
त्रेसष्ट हजार शिक्षकांनी एकत्र यावं, पुन्हा एकजुटीने लढावं आणि आपला हक्काचा पगार आपण मिळवावा यासाठी तुम्ही भूमिका मांडली.
जिल्हावार आंदोलन करा.
नक्कीच आता यापुढे शिक्षक जिल्हावार सुद्धा आंदोलनाला उद्यापासून सुरुवात करतील आणि नंतर परत आपल्या हाक दिल्यावरती आझाद मैदानावरती नक्कीच येतील अशा आशा व्यक्त करतो. आणि तुमचे आणि इतर सर्व व्हिडिओ बघणाऱ्या बांधवांना सुद्धा विनंती आहे की ही लिंक, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक बांधवांपर्यंत द्या. तुम्ही जर शाळेत गेले तर शाळेवर सुद्धा तुमच्या मित्रांना, तुमच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, संस्था चालकांना हा व्हिडिओ दाखवा की जेणेकरून ह्या आंदोलनाला जास्तीत जास्त धार येईल. मी परत आपल्या दोघाही शिक्षकांचे खूप खूप आभार मानतो आणि ही चर्चा सत्र थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.